दत्त जयंतीनिमित्त जेलरोड परिसरामध्ये सर्वज्ञ सोशल फाऊंडेशन, सर्वज्ञ ट्रस्ट यांच्या वतीनं भक्तिमय आणि उत्साहपूर्ण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. वसंत विहारमधील श्रीकृष्ण मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणानं दुमदुमला होता. सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सकाळी 9 वाजता दत्तात्रय कवचाच्या सामुदायिक पठणानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भक्तांनी श्री दत्तांच्या मूर्तीला 51 लिटर दुधाचा पंचामृत अभिषेक करून मनोभावे पूजा अर्चा केली. दुपारी 12 वाजता झालेल्या महाआरतीत आमदार राहुल ढिकले, त्याचबरोबर सर्वज्ञ फाउंडेशनचे संस्थापक माजी नगरसेवक विशाल संगमनेरे यांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. आरतीनंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाला माजी नगरसेवक, विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरामध्ये दिवसभर भाविकांच्या ओघामुळे उत्सवाला विशेष रंगत आली. भव्य शोभायात्रेची आकर्षक मिरवणूक. दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला बुधवारी सायंकाळी जेलरोड परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. वसंत विहार या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिरातून प्रारंभ होऊन ही शोभायात्रा शिवाजीनगर, सैलानी बाबा चौक, राजराजेश्वरी परिसर मार्गे पुन्हा वसंत विहार मंदिरात दाखल झाली. संपूर्ण मार्गावर भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. शोभायात्रेमध्ये आदिवासी नृत्य पथक, देवतांच्या वेशभूषेने सजलेली बालकं, घोडे, उंटांची मिरवणूक, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी या आकर्षक सादरीकरणांनी वातावरण रंगून गेलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात मार्ग दुमदुमून गेला. 2 दिवस चाललेल्या या भक्तिमय कार्यक्रमांमुळे जेलरोड परिसरामध्ये भक्ती, उत्साह आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालं होतं. भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं दत्त जयंती उत्सव साजरा करून परंपरा जपली.
आमचे जेलरोडचे युवा नेते विशालांना संगमनेरे यांच्यातर्फे आज दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये मोठा कार्यक्रम ठेवला आला आहे आणि विशाल अण्णांच्या माध्यमातून या भागात विविध उपक्रम राबवले जातात. खरं तर एक चांगला समाजसेवक कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विशाल अण्णा आहे. आमचे राहुल भाऊ बेरड हे त्यांच्याबरोबर सतत कार्यरत असतात आणि आज दत्त जयंतीनिमित्त जो काही कार्यक्रम आहे त्याचे भाविक अतिशय चांगला लाभ घेत आहेत. भाविकांची गर्दी इथे होते. कालही मोठी शोभायात्रा काढली होती आणि सर्व भाविक त्यात सहभागी झाले होते. मी जेलरोडच्या सर्व भाविकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विशालांना असतील, आमचे राहुल अप्पा बेरड असतील, संतोष भाऊ कांबळे असतील, माळवे साहेब असतील, या सर्वांचे एक चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खरंच सर्वांच्या वतीने धन्यवाद म्हणतो.
सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या वतीनं इथं दरवर्षी सालाबादाप्रमाणे इथं जन्म उत्सव, दत्तात्रय प्रभू जन्मोत्सव साजरा होत आहे. तरी सर्व भाविकांनी दत्तात्रय प्रभूच्या दर्शनासाठी सगळे इथं आजूबाजूचे सगळे भाविक दर्शनाला येतात. दर्शन घेऊन आणि इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. तरी सर्व भक्तिजन इथं महाप्रसादाचा लाभ घेतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. हे आमच्या सर्वज्ञ सेवा ट्रस्टतर्फे या दत्त जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा.
यावर्षी दत्त जन्म उत्सवानिमित्त आम्ही दत्तात्रय प्रभूला 51 लिटर दुधाचा अभिषेक घातला आहे. तरी सर्वांनी भाविकांनी सगळ्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती.
दंडवत प्रणाम. जेलरोड नाशिक श्रीकृष्ण मंदिर सर्वज्ञ सेवा ट्रस्ट व सर्वज्ञ फाउंडेशन मार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्तात्रय जयंती खूप उत्साहात व थाटात साजरी करण्यात येत आहे. इथं खूप सुंदर प्रमाणात आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. तसं 51 लिटर दूध अभिषेक करण्यात आला आहे व पूर्ण दिवसभर महाप्रसादाचा लाभ भाविकांसाठी ठेवण्यात आलेला आहे.
सर्वज्ञ सोशल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे दत्त जयंती
जन्मोत्सव
जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे व सर्व भाविकांनी दत्त जयंतीच्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.